काला का काय ग चाललंय कारभारीन?
चाललंय कालवण करायला.
कालवण करायचं? अगं बया, कसं काय हाय?
हो. बरं आहे.
टंटाडा टुलू लुलू टुलू लुलू टिली लिली टिली कला का एवढी
हम्म. का? लय वेळ तेवढी किती
थोडीच टाकायची, झणझणीत होतं म्हणजे, हे का नाही?
जणजणीतच करायचं.
झणझणीत करायचं म्हणजे झणझणीत झालंच पाहिजे.
होणार त्याला ते.
कसं असं काय डाळ कांदा होय?
हो.
काय र देवा देवा देवा, का मला काय दुसरं खाय मिळत नाही बा पांडुरंगा विठ्ठला.
कालवणालाच नाही काय तर.
होय.
भाजी आणायची जाऊन तोडून वाय.
कुठली?
गोळा हरभऱ्याचं.
मग त्या ताणून टाकायचा गोळा. कुठं हरभराची भाजी
नाही तिकडं.
लागा मला नाही दिसली कुठं. मी हुडकून हुडकून दमलो.
नाही रानात.
म्हणजे आता मी भिजवून चालू का नाही रस्त्याने, सगळ्या रस्त्याने चालू, रस्त्याने आलो पण रस्त्याला कुठं दिसलीच नाही भाजी तर.
आपल्या नाही रानात. आपल्या नाही बाय रानात.
अगं दुसऱ्याच्या म्हणतोय बाया, दुसऱ्यांना तू दिसाय पाहिजे का ना भाजी हरभऱ्याची?
दुसऱ्याच्या कशी दिस.
बरं आणतो हरभऱ्याची भाजी. गोळाना गोळाना काय म्हणते त्याला?
गोळा ना.
गोळाना. आणि कधी करणार?
संध्याकाळ.
काय बोलती या,
आता येईन संध्याकाळ करायचं.
काय बोलती या?
हो.
हे मग खाया मिळणार संध्याकाळी गोळाना, गोळ्यांची भाजी.
हम्म. लय भारी लागते आंबट.
आंबट लागती होय?
हम्म.
नको मग करू, आजारी पडशील.
आंबट काय आंबट लागतोय, आंबूस आंबूस.
पण तुला पण तुला आंबट खाल्लेलं चांगलंच आहे. मग काय म्हणती मग? हा मग किती लाता मिळली मिळली आज का नाही मिळली आज?
हम्म.
रात्रीला मिळली ना? हा
मग काय,
आज नाही ना काही सकाळचं?
चला काम आहे अजून.
हा काम सातवीलाच पुजलेलं आहे तुझंच, कसं काय चाललंय सांग.
काय नाही मग.
बघ हे असं आहे. आणि काय झालंय माहिती आहे का, रात्री का नाही लई ओरडत होती.
हम्म.
कशी ओरडत होती तू ग? हा <laughs> म्हणजे ताप देतो या असं नाही. अशी माझी मस्तपैकी भाजी चालली आहे. आणि डाळीचं डाळीचं
डाळ केली बाया, डाळ कांदा. काय करायचं?
म्हणजे पातळ करते का फडफडीत?
हो, फडफडीत मध्यम.
बस आजी.
रस्साही नको होय.
काय म्हणते आला का आजी? आला का आला का आबाची आबाची मिळून आली.
काय?
बस खाली आली बरं ना तुझ्या घरी आली आज, ना तुझं घर दिसलं तुला. हा काय अगं तसं नाही ग, ना तुझं घर बरं दिसलं तुला आज.
नाही, मी काठी बुटीच आहे काय? कोण रे?
ती काय तूच आहे. कशी काय आजी?
हा हो.
टकाटक. आ, आजी ती आज लांबणी लांबलीची आली आजी, लांबणी आली या.
हम्म.
लय लांब राहायला आहे.
हा, गुणावऱ्याची गुणावऱ्याची.
कोणावरची आहे होई?
हो.
बघा गुन्हार आहे का कोण ओळखीची?
हा हा.
ओळखून दे आजी आहे, ओळखून दे आजी.
हा.
बघा ओळखा व्हायचं थोडस कोण गुन्हावरचं बघत असेल का नाही, बघणार आपली आहे ती बरं का तशी.
हा. हा.
पण आज आमची वय आजी लय लाडाची आहे.
हा.
आज आता दहा पंधरा दिवशी हालत नाही बघा.
हा. नाही बाबा.
सकाळी आल्या मला काय म्हणले माहितीये का, मला बाराच्यात घरी जायचंय. हा कशाचे बारा आणि कशाचं काय, बाराच्यात घरी काय करायचे?
हा. हा. हा.
हा बरं जाऊन दे. आबाला काय, आबाच काय विषय म्हणली
हा बा बसलं ते आपलं.
घेतली का आबाजी?
हो.
आबाला काय खाय आणलं माहितीये का?
हा.
आबासाठी लाडू.
हा.
लय माया मेवणीच्या व, लय मेवण्या मेवया काय तुम्हाला सांगू उपयोग काय. <laughs> हसती बघा. असू द्या काय नाही. आजी
आम्हाला आणलं लाडू, लाडू आणलं, लाडू.
कसलं लाडू?
लाडू आणलं.
कसलं?
ह्याच राजगिऱ्याचं.
रा राजगराज लाडू आणलं वय?
हो.
काय र देवा, म्हणजे चांगलं चाललं की लागतो खायला आबाला.
हो. हा मला मऊ आणलं होतं खायला.
मग आणलं होतं वय.
हो.
मेवणी बाय माया करतील का आबाची, पण नातवंडाला नाही काय आणलं खायला.
हो.
बघ कशी आहे.
नातवंड, नातवंडाला बोलावती तरी येणार नातवंड.
कुठं
खायला देते तर.
कधी बोलावलं मला खाया खायला?
अरे म्हणलं नाही रे तुला.
बघा आजी हरभर झाड चढवते का ना मला, कसं काय हरभर झाड चढवती.
हा.
असू द्या काय नाही, लहानपणीच मला सांभाळलं तिने अहो चार वर्ष चौथीपर्यंत.
सांभाळलं का नाही मग? गुलीच्या इथं आल्यावर.
मग काय तर म्हणून मी सांभाळतो आजीला का नाही आजी ग?
हो मग.
हा आली की आली की मला फक्त एकच म्हणती, पैसे तर करता द्या.
गुलीच्या. हा.
<laughs> जेवणाचं खायचं काय मागत नाही, काय नाही काय नाही, पैसे मागते तेवढी मला.
<laughs> पैसे. पैसे.
आणि मग मी बी काय करतो माहितीये का, मग ढिगाणी वततो पुढं.
हा. हो.
मग आजी काय म्हणती मग?
मग माझ्या बाबांनी दिलं, माझ्या बाबांनी दिलं.
हा आता आजी आता तू तर इथने हलाच नाही दहा बारा दिवस इथनी.
हो. हा. कुठं? नाही बाबा.
काय थांबती ना तू पशी
नाही, मग आपल्या घरी जायची.
का ग? बघा आजी अशी तिला म्हणलं उद्या मी तू आज मला दारी दी, उद्या मी गहू बी आणायचा मला आमच्या आजो येत नाही, मग तुला सोडतो आणि मी गहू घेऊन येतो.
हा. हा. हा.
तर थांबते का?
आता बाबा कसं?
कसं काय ग?
आज बी राहायचो होय. घरी माझ्या.
बघ बा तुझ्या मनाला वाटलं ना तुझी वाईट मायात नाती नातीला बी आता वाईट हा वाईट मदत करू लागतील इथं.
कशाची?
अगं तिला होत नाही सगळं आता काम.
म्हातारी झाली होय.
आता काय तुला सांगू पिकायला काही माहितच ना आजीला नातीचं कसं काय करायचं?
हा?
हा
म्हातारी झाली होय ती.
अगं तसं नाही ग वाईट थोडीशी करायची मदत तू.
आणि माझ्या घरचं
काय घरी तुझ्या शरीरात कुत्रा का मांजरा का पिलाय ती काय ती काय घरी काय एकटीच घरी असती.
नसलं तरी घरी जायचं बाबा. मला जोड हात दिली की मग तिला फिरते.
कोण?
गेली तिकडेच बसली.
हा कोण जोड हाना तुला माग कोण आहे?
नाही होय.
कोण आहे?
आता हो देव.
कोण आहे तर तिथं?
ना आहे ना देव पाहिला आणि देव ना तो आहे की तिकडे सध्याला.
कुठं आहे ह्या? कुठं? सरड्याला.
हो.
हा, आणि ले कुठं आहे?
मला थोडी देव तिकडे आहे.
कुठं?
तिकडे आंदोलीला.
आता खरं सांगतो, या आजी एकटीच असती घरी.
हां
मला सांगा, आजारी पडलं काम दाखव्या, काय अडचण आली, कोण बघायला आहे?
हां.
म्हणून म्हणलं मी सांभाळतो तुला, थांब इथं. पण हा म्हणती या चार दिवस सांभाळायची आणि तिसऱ्या चौ पाचव्या दिवशी मग हाकलून लावची म्हणती या.
<laughs> हो.
पण ती आता ह्यात लय फरक आहे. ह्या आजी लय भारी आहे, कधीच रागावणार नाही, कधीच प्रेमाने प्रेमच सारखं हसत खेळत आहे का ना आजी?
हां हां. मग हां.
ते आहे या वाकडे तोंडाचं
<laughs>
आहे का सर? आहे का? आता तूच नाही आली आहे का सर?
आता सचिन बाबर.
बरं ती जाऊन दे, मला काय लागायचं नाही.
हां.
तुझं काय कसं काय चाललंय तिकडं?
माझं मस्त बाकी आहे, मस्त बाकी.
हा, पोरं पोरं बाळ कशी काय ती आहे ती का?
पोरं व्यायची माझी चांगली. हो.
ओके, सगळं आहे का?
ओके.
हा, सारखी फिरती बघ, पाठी असते आजीची.
मा माझं काय नाही आता, मी फिरणार, खाणार, काय बी काय बी करणार.
तिचं तिचं राज्य तिचं आहे.
हो.
हा.
नाही मला इथले सांभाळलं तर मा- माझी पण आहे देव.
बरं, मी काय म्हणतोय, ते सरकार तर पैसे देतं का नाही मग?
हां. नाही का.
आला फॉर्म भरायला नाही वेळा का? म्हाताऱ्या माणसाचं पैसे आम भरलं की सगळ्यांनी, ते लक्षाजींनी सगळ्यांनी भरलं फॉर्म.
होय.
तू भर की फॉर्म, तेवढं चार रुपये तुला खर्चाय मिळतो लाग.
मग तेवढं कर की काम.
करायचं तुझी कागदपत्र नाही ती माझ्याकडे ना.
हां.
कागदपत्र.
कशाचं?
कागदपत्र, Aadhaar card, PAN card, ration card आहे का तुझ्याकडे?
रेशन कार्ड घरी.
आणि मग ते लागतं ना.
आधार कार्ड आहे की माझं, S T S T PAN card बी नाही.
PAN card, मतदान कार्ड, सगळं लागतं त्याला.
मतदान कार्ड. मतदान कार्ड आहे घरी.
हा, बँकेचं पासबुक लागतं जोडील त्याला.
बँकेचं नाही.
हा, मग बँकेचं खातच नाही खोललं होय?
हां.
तू अशीच मोकळी आहे मग.
मोकळीच. आणि कोणाला भरती करून जायचं?
बरं, जाऊन तिकडे. कसा व्हिडिओ वाटतोय सांगा. ह्या आजी आमची बरं का, राग मानू नका कोणीच तुम्ही.
हां
ह्या आजी आमची माया आलो आहे आणि माया येते बरं का, म्हणून इथे येते.
हां हां
माझा बाहुड्या माझा बाहुड्या आपलं करते ती.
हां.
आणि कसं आहे, मी मग आपण बी आपण काय करायचं, प्रेमाने हसत खेळत आजीला बोलायचं आहे का ना आजी?
मग तो बोलतोय मग मी इथं येते, नाही मी कशाला येते?
हा. काल आली आणि मुक्काम केला तिसरीकडेच, आणि मला आताच तोंड लावाय सकाळ सकाळ आली.
मग आता ती बी आपलीच आहे की, मावशी नाही तुझी.
आपण मुक्काम करायचा कुठं? बाहुडीची तर मुक्काम करायचा.
मग आता आता नाही राही राही ही झाली, आता जाय आता घरी.
बघा, आहे का घरी, लगेच घरी.
हां.
बरं, असू द्या, बाय बाय कर ह्यांना.
Bye bye bye.
हा, पुन्हा भेटूया म्हणा आपण गुणावऱ्यात.
हां, पुन्हा पुन्हा. हो.
हा, चला.
चला.